Sarth Dnyaneshwari अध्याय सोळावा ओवी एक. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडाशू अद्वयाब्जी निविकाशू वंदू आता. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदनिया जो सुदिनो करी ज्ञानिया स्वबोधाचा. जेणे विवळती ये सवळे लाहोनी आत्मज्ञानाचे डोळे सांडिती देहाहंतेचे अविसाळे जीव पक्षी. लिंगदेह कमळाचा पोटी विचू तया चीद भ्रमराचा बंदी मोक्षू जयाचा उदयला होय. शब्दाचिया आसकडी भेद नदीच्या दोही थडी आरडा ते विरह वेडी बुद्धी बोधू. तया चक्रवाकांचे मिथुन सामरस्याचे समाधान भोगवी जो चिद्गमन भुवन दिवा. जेणे पहालिये पहाटे भेदांची चोर वेळ फिटे रिगती आत्मानुभव वाटे पांथिक योगी. जयाचेनि विवेक किरण संगे उन्मेख सूर्यकांतू फुनगे दिपले जाळीती दांगे संसाराची. जयाचा रश्मी पुंजू निवरू होता स्वरूप उखरी स्थिरू ये महासिद्धींचा पुरू मृगजळते. जो प्रत्यक बोधाचिया माथया सोहंतेचा मध्यान्ही आलिया लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. ते वेळी विश्व स्वप्नासहिते कोण अन्यथा मती निद्रेते सांभाळी नुरेचे जेथे माया राती. म्हणोनी अद्वय बोध पाटणी तेथ महानंदाची दाटणी मग सुखानुभूतीची घेणी देणी मंदाओ लागती. किंबहुना ऐसेसे मुक्त कैवल्य सुदिवसे सदा लाहिजे का प्रकाशे जयाचेनी. जो निज धाम व्यामीचा रावो उदयलाचा उदयजत खेवो फेडी पूर्वादी दिशासी ठावो उदो अस्तूचा. न दिसने दिसनसी मावळवी दोही झाकिले ते सैंघ पालवी काय बहु बोलतोय आघवी उखाची आणि. तो अहोरात्रांचा पैलकडू कोणे देखावा ज्ञान मार्तंडू जो प्रकाश विना सुरवाडू प्रकाशाचा. तया चित्सुर्या श्रीनिवृत्ती आता नमो म्हणते पुढत पुढती जे बाधका येईजतसे स्तुती बोलाचिया. देवाचे महिमान पाहोनिया स्तुती तरी येईजे चांगावया जरी स्तव्य बुद्धीसी लया जाईजे का.
जो सर्वने निवा जाणिजे मौनाचिया मिठिया वाणिजे काहीच न होणे आणिजे अपनपया जो. तया तुझिया उद्देशासाठी पश्यंती मध्यमा पोटी सुनी परिसे ही पाठी वैखरी विरे. तया तुते मी सेवकपणे लेववी बोलके या स्तोत्रांचे लेणे हे उपहासावेओ म्हणता उने अद्वयानंदा. परी रंके अमृताचा सागरू देखिलिया पडे उचिताचा विसरू मग करू धावे पाहुनेरू शाखांचा तया. तेथ शाखू ही कीर बहुत म्हणावा तयाचा हर्ष वेगूची तो घ्यावा उजळोनी दिव्य तेजा हाती वा ते भक्तीची पहावी. बाळा उचित जाणणे होये तरी बाळकपणाची के आहे परी साचची एरी माये म्हणोनी तोषे. हा गा गावरसे भरले पाणी पाठी पाय देत आले ते गंगा काय म्हणितले परते सर. जी भृगूचा कैसा अपकारू की तो मानोनी प्रिया पोचारू तोषेची ना शार्ङ्गधरू गुरुत्वासी. की अंधारे खतेले अंबर झालेया दिवस नाथा समोर तेने तया ते पर्हासर म्हणितले काई. तेवी भेद बुद्धीचिया तुळे घालुनी सूर्य श्लोकाचे कांटाळे तुकिलासी ते एकी वेळे उपहासी जो जी. जीही ध्यानाचा डोळा पाहिलासी वेदादी वेदादी वाचा वाणिलासी जे उपहासिला तयासी ते आम्हासी करी. परी मी आजी तुझ्या गुणी लाचावलो अपराधू न गणी भलते करी परी अर्धधनी नुठी गदा. मिया गीता येणे नावे तुझे पसायमृत सुहावे वानू लाधला तो दुने न थावे दैवलो देवे. माझिया सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प तया फळाचे हे महाद्वीप पातली प्रभू. पुण्य पोशिले असाधारणे तिये तुझे गुणवानने देऊनी मज उत्तीर्णे जाली आजी. जी जीवित्वाच्या आडवी आतुडलो होतो मरणगावी ते अवदासाची आघवी फेडिली आजी. जे गीता येणे नावे नाविनगी जे अविद्या जिनोनी दाटुगी ते कीर्ती तुझी आम्हा जोगी वानावया जाली. पै निर्धना घरी वाणी वसे महालक्ष्मी येऊनी बैसे तया ते निर्धन ऐसे म्हणो एकाई. का अंधकाराची या ठाया दैवू सूर्यू आलिया तो अंधारूची जगा यया प्रकाशू नोहे. जया देवाची पाहता थोरी विश्व परमाणु ही दशा न धरी तो भावाची ये सरोभरी नभेची काई. तैसा मी गीता वाखानी हेख पुष्पाची तुरंबनी परी समर्थे तुवा शिरयानी फेडिली तये. म्हणोनी तुझेनी प्रसादे मी गीता पाद्ये अगाधे निरूपीन जी विशदे ज्ञानदेव म्हणे. तरी अध्यायी पंधरावा श्रीकृष्णे तया पांडवा शास्त्र सिद्धांतु आघवा उगानिला. जे वृक्षरूपक परिभाषा केले उपाधी रूप अशेषा सद्वंदे जैसे दोषा अंगलिना. आणि कुटस्थो जो अक्षरू दाविला पुरुष प्रकारू तेने उपहिता ही आकारू चैतन्या केला. पाठी उत्तम पुरुष शब्दांचे करू निमिष दाविले चोख आत्मतत्व. आत्मविषयी आतुवट साधन जे अंगदट ज्ञान ते हेही स्पष्ट चावळला. म्हणून इये अध्यायी निरूप्य नुरेची काही आता गुरु शिष्या दोही स्नेहो लाहना. एव इये विषयी कीर जाणते बुझावले अपार परी मुमुक्षु इतर साकांक्ष झाले. त्या मज पुरुषोत्तमा ज्ञाने भेटे जो सुवर्मा तो सर्वज्ञ तोची सीमा भक्तीची ही. ऐसे हे त्रैलोक्यनायके बोलिले अध्यायात श्लोके तेथे ज्ञानचे बहुतेके वाणिले तोषे. भरुनी प्रपंचाचा घोटू की जे देखताची देखत या दृष्टू आनंद साम्राज्यी पाटू बांधिजे जेवा.